समन्वयाचा अभाव दिसतोय. तीन तीन मंत्रिमंडळांच्या बैठकीला उपमुख्यमंत्री येत नाही, जमत नाही सेनेचं आणि भाजपचं.
व तीन चाकांचं असलं तरी गती एक आहे,
ठीक
तीन चाकांचं असलं तरी वेगेची वेग विकासाचा आहे. मी तुम्हाला सांगतो की या तिन्ही पक्षांमध्ये आपली आपली मतं जरूर आहेत, पण मतांतर सरकार म्हणून नाही. एकनाथजी जर बैठकीला नव्हते तर त्याची कारणं त्यांनी मुख्यमंत्री महोदयांना ती सांगितलेली आहेत. एकदा पाऊसच होता, ते स्वतः फील्डवर होते, एकदा दौऱ्यावर होते, दिल्लीत होते. अशा कारणांनी त्यांचं मुख्यमंत्री महोदयांशी बोलणं करून ते होते. याचा अर्थच लागेल की जणू काही त्यांनी बहिष्कार केला, यायला तयार नाहीत, असं काढणं तर थोडं अन्यायकारक होईल.
पण उपमुख्यमंत्री पदासारखा व्यक्ती जर सातत्यानं सलग 3 मंत्रिमंडळाच्या बैठकांना नसेल तर साहजिक प्रश्न तो उपस्थित होणारच.
नाही, म्हणून मी प्रश्नावर शंका घेत नाही, उत्तराच्या हेतूवर माझं फक्त प्रश्न मी उपस्थित केला.
काल परवाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये देवेंद्रजींनी शिंदेंना बऱ्यापैकी झापलं असं म्हणतात.
नाही हो, नाही नाही, मी स्वतः त्या बैठकीला होतो.
मग बरीच चर्चा आहे आजकाल, बातम्या पण छापून आल्यात.
ना ना ना, तुम्हाला सांगतो आता या बातम्या कुठून येतात मी त्याच्यावर काय भाष्य करू, पण या बातम्या देणाऱ्यांना एवढंच मी म्हणेन की तुम्ही पूर्ण अभ्यासांती जरूर टीका करा, प्रखर करा, प्रहार करा, तुम्ही त्याच्यात काही आम्हाला सोडू नका, पण त्याचा सोर्स नीट चेक करा. कॅबिनेट बैठकीत त्याचा काही ब्रय निघाला नाही हो. ज्या बातम्या आत्ता मी पाहतोय त्यामध्ये नगरविकास खात्याची बैठक का घेतली, मुख्यमंत्री घेऊ शकत नाही.
मुख्यमंत्री तर कोणती बैठक
नगरविकास खात्याची बैठक उपमुख्यमंत्र्यांकडे ते खातं असलं तरी त्यांच्याशी चर्चा करून काही निर्णय करू शकत नाहीत.
करू शकतो?
मला वाटतं ह्या सगळ्या गोष्टींना ओव्हर रीड केले जातं. मगाशी जे तुम्हाला म्हटलं की बाबा गतीच्या या स्पर्धेच्या युगात गतीला महत्त्व द्यायचं, थोडं आपण त्याला टाळलं पाहिजे असं मला वाटतं.